महाराष्ट्र राज्यात ॲलोपॅथी डॉक्टर आणि संघटनांचा एक दिवसांचा लाक्षणिक संप काल झाला. अहिल्यानगरमध्ये इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने गुरुवारी सकाळी आठ ते शुक्रवारी सकाळी आठपर्यंत हा बंद पुकारण्यात आला. या बंदला अल्प प्रतिसाद मिळाला. या लाक्षणिक संपाचा परिणाम आरोग्य सेवेवर झाला नसल्याचे दिसून आले. मात्र नेमका हा बंद कशासाठी होता? इंडियन मेडिकल असोसिएशनने कुठल्या गोष्टीसाठी विरोध केला? तसेच होमिओपॅथी डॉक्टरांनी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या केलेल्या दाव्यांना रोखठोक उत्तरे दिली आहेत. पाहूयात.
पाच सप्टेंबर रोजी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने एक जी आर काढला, ज्याच्याप्रमाणे दोन हजार चौदामध्ये C C M P course काढला होता होमिओपॅथिक लोकांना ॲलोपॅथिक औषधाचं ट्रेनिंग देण्यासाठी. तर त्या याला जे सेंट्रल काउन्सिल ऑफ होमिओपॅथी आहे त्यांनी विरोध केला होता. त्याच्यानंतर हायकोर्टात रिट पिटिशन टाकली होती, तेव्हाही त्यांनी हायकोर्टाने त्याचा निकाल अजूनपर्यंत लागला नाही आणि हायकोर्टाने स्पष्टपणे सांगितलं होतं की ह्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना कुठलीही परवानगी देऊ नये. तरी पण त्या डिसिजनला सुद्धा डावलून गव्हर्नमेंटनी हे केलं. बरं, त्याच्यानंतर प्रत्येक काउन्सि प्रत्येक जी पॅथी असते, जशी होमिओपॅथी झाली, आयुर्वेद झालं, त्याच्यानंतर आमची ॲलोपॅथी झाली, याची वेगवेगळे तीन काउन्सिल आहे. पण यांनी हा जो जी आर काढला त्याच्याप्रमाणे जे होमिओपॅथिक लोक आहे त्यांना आमच्या एम एम सीमध्ये रजिस्ट्रेशन करण्याची त्यांनी परवानगी दिली. ही याच्या याच्यासाठी आमचा विरोध आहे. आमचा कोणत्याही पॅथीविषयी विरोध नाही. आमचं म्हणणं आहे की तुम्हाला तुमच्या पॅथीमध्ये त्यांनी रजिस्ट्रेशन द्यावं, आमच्या पॅथीमध्ये एन्क्रोचमेंट करू नये.
ॲक्च्युअल मुख्यमंत्र्यांनी पण अ, कोर्टाने पण तो जी आर काढलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी पण या गोष्टीला अ, होकार दिलेला आहे. त्यामुळे आमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते एम एम सीमध्ये होत आहे. तर ॲक्च्युअल एम एम सीमध्ये महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन आम्ही सेपरेट नोंद करा असं म्हणून आम्ही ग्राह्य धरलेलं आहे. आम्ही त्यांच्यामध्ये मिसळत नाही आहेत किंवा आता ते त्यांचे गैरसमज झालेले आहेत काही गोष्टींमध्ये. त्यांनी प प्रथमतः ते क्लिअर करावे, त्यानंतर संप पुकारा. आम्हाला संपाचा काही विरोध नाही आहे, पण आमची पॅथी हा आमचा स्वाभिमान आहे. हा वाद म्हणजे असा मोठा वाद नाही आहे. आमचे जे होमिओपॅथिक डॉक्टर्स आहेत हे गेल्या अ, जवळपास वीस ते पंचवीस वर्ष किंवा मागे जो पहिली बॅच सुटल्यापासून खेड्यापाड्यामध्ये प्रॅक्टिस करतायत किंवा आर एम ओज म्हणून हॉस्पिटलला प्रॅक्टिस करतायत. तर I am एवाल्यांचं, इंडियन मेडिकल काउन्सिलवाल्यांचं म्हणणं आहे की बा तुम्ही जो अ, हा जो कोर्स तुम्हाला C C M P course दिलेला आहे तो एक वर्षाचाच कोर्स आहे आणि एक वर्षात तुम्ही ॲलोपॅथी कशी काय शिकलात? तर माझं एकच सांगणं आहे याला की बा आम्ही साडेचार वर्ष कॉलेजला अ, दिले, त्यानंतर एक वर्ष इंटर्नशिप केली आणि त्यानंतर एक वर्षाचा हा कोर्स आम्ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज म्हणजे एम बी बी एस जिथून पास आउट होतात तिथून आम्ही हा कोर्स सुटलेला आहोत आणि त्यानंतर आम्हाला ही ॲलोपॅथीची परमिशन, ते पण एम एम सीमध्ये रजिस्ट्रेशन, सेपरेट रजिस्टरमध्ये रजिस्ट्रेशन आमचं केलं जातं आहे. आणि हा वाद असा मोठा वाद नाही आहे, याच्यावरती कोर्टाने पण निर्णय दिलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांनी पण या निर्णयाचं फॉर आहेत.
आमची पुढची भूमिका, आम्ही मंत्रालयात जाणार, आंदोलन करणार, तिथे जाऊन मंत्रालयापुढे जाऊन आंदोलन करणार, त्याच्यानंतर कोर्टात आम्ही सुप्रीम कोर्टात केस टाकू. परत त्याच्यावरती नाही झालं तर मग आम्ही बेमुदत बंद करू सगळे सर्व.
I M A ही खाजगी संस्था आणि एम एम सी हे शासनाचं प्राधिकृत रजिस्टर. एम एम सीमध्ये नोंदणी करण्यास त्यांचा विरोध असण्याचं काहीच कारण नाही. त्यांनी त्या ठिकाणी विरोध करू.
मुंबई हायकोर्टने निकाल म्हणजे फॉर दिलेला आहे होमिओपॅथीला. ते कोर्टात जरी गेले तर हायकोर्टने निकाल जो आहे तो आमचे म्हणजे होमिओपॅथीला फॉर दिलेला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ॲलोपॅथीशी संबंधित असणारी I M A ही संघटना आणि दुसऱ्या बाजूला बी एच एम एस आणि C C M P course केलेल्या संघटना यांच्यामध्ये जो तीव्र संघर्ष आहे त्या तीव्र संघर्षाच्या बाबतीत मी आपल्या माध्यमामधून एक स्पष्टपणे नमूद करू इच्छितो की बी एच एम एस केल्यानंतर सी सी एम पी हा दोन्ही कोर्स मिळून साडेसहा वर्षाचा होतो आणि सी सी एम पी केलेली व्यक्ती संपूर्ण वर्षभर तो एकच कोर्स करत असतो. I am एवाल्यांचा जो आरोप आहे की ह्या अर्धवट ज्ञान, तर हे अर्धवट ज्ञान संपूर्ण एक वर्षामध्ये तुम्ही दुर्लक्षित कसं करू शकता? I M A संघटनेने जे जे आरोप केले, मध्यम I am एचा जो आरोप आहे तो आरोप म्हणजे त्यांच्या फक्त स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी. प्रतिष्ठेसाठी का म्हणतोय मी, कारण महाराष्ट्र सरकारने विधिमंडळामध्ये रीतसर कायदा पारित केला, त्या कायद्याच्या माध्यमामधून त्यांनी सी सी एम पी हा कोर्स बी एच एम एस वाले लोकांना प्राधिकृत केला आणि C C M P course पूर्ण केल्यानंतर एम एम सीच्या रजिस्टरमध्ये त्याची अधिकृत नोंदणी करण्यास परवानगी दिली. एम एम सीमध्ये बी एच एम एस वाल्यांची नोंदणी झाल्यानंतर ह्या I am एच्या राज्य नेतृत्वाला असं वाटतंय की त्यांच्याशी संबंधित निवडणुका ज्या असतील त्या आम्ही लढू, परंतु आपल्या माध्यमामधून मी एक नमूद करू इच्छितो की त्यांच्या निवडणुकांमध्ये बी एच एम एसच्या पदवीधारकांना कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही. दुसऱ्या बाजूला मला हे नमूद करायचं की काल तुम्ही जे जाहीर केलेला संप आहे, राज्यव्यापी संप, राज्य नेतृत्व आणि I am एचा जो संप या ठिकाणी जाहीर केला होता तो आज आणि उद्या ह्या दोन दिवसामध्ये चालणार. I am एच्या राज्याच्या अध्यक्षांना मी एक थेट प्रश्न विचारू इच्छितो की उदाहरणादाखल जर आज नगर शहराची जर बाबी बघितली तर नगर शहरामध्ये जे अनेक I am एचे हॉस्पिटल्स आहेत त्या I am एच्या हॉस्पिटल्सच्या आजच्या बंदच्या काळामध्ये आत्ताचा जो आकडा आहे की यांच्या बंदनंतर हे मोठे मोठे हॉस्पिटल सांभाळणारे कोण असतील तर आयुष विभागाचे. आयुष विभागामध्ये होमिओपॅथीची संख्या दोनशे अठरा डॉक्टर्स. म्हणजे तुम्ही जो बंद पुकारलाय, तुमच्या बंदच्या अनुपस्थितीमध्ये तुमचे हॉस्पिटल चालवणारे बीएचएमएस डॉक्टर्स तुम्हाला कसे चालतात? बीएचएमएस डॉक्टर्सने तुमच्याकडे पाठवलेले पेशंट तुम्हाला कसे चालतात? दुसऱ्या बाजूला मला अजून एक नमूद करायचं की संपूर्ण राज्याची आरोग्य व्यवस्था जर बघितली तर त्या आरोग्य व्यवस्थेच्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी नगर तालुक्याच्या बाबतीत भाष्य करेल. नगर तालुक्यामध्ये एकशे पाच गाव, त्या एकशे पाच गावांमध्ये I M A वाल्यांना मी एक आव्हान करतो की नगर तालुक्यातल्या एकशे पाच गावांमध्ये एम बी बी एस किंवा तत्सम पदवी असणारा कुठला डॉक्टर प्रॅक्टिस करतोय? मी या ठिकाणी आवर्जून नमूद करू इच्छितो की नगर तालुक्यातल्या या एकशे चार ते पाच गावांमध्ये फक्त बी एच एम एस आणि बी एम एस पदवी असलेले लोक सेवा देत आहेत. गोरगरीब जनता ह्या लोकांकडून आपली सेवा घेते आणि जर I am एचा हा विरोध असाच राहिला तर भविष्यामध्ये मी शासनाला एक आवाहन करतो की भविष्यामध्ये जर ग्रामीण भागामधली आरोग्य व्यवस्था कोलमडली तर त्याला आश्चर्य वाटेल.